हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Sizzler. सिझलरचा मराठीत अर्थ अत्यंत कडक उन्हाचा दिवस किंवा गरम तेलात अन्न शिजवल्यासारखा चुर्र आवाज येणारी खायची वानगी, ज्यामध्ये खूप सारे भाज्या असतात. सिझलरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, It looks like today going to be a sizzler. दुसरा वाक्य आहे, Our vegetarian sizzler is very popular. तिसरा वाक्य आहे, They only serve one dish, a piping hot sizzler of a fish dish. चौथा वाक्य आहे, Wow, what a sizzler.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.